Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
पत्नीचा खून करणाऱ्या पतीस कठोर शिक्षा करावी, गोसावी समाजाचे पोलिसांना निवेदन. इचलकरंजी संग्राम चौक येथील करिश्मा गोसावी हिचा पती किसन गोसावी हा एकटा पत्नीच्या खुनासारखे कृत्य करू शकेल असे वाटत नाही. त्यामुळे या खून प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे काय याची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत इचलकरंजी परिसर गोसावी समाज विकास मंचने शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. दरम्यान करिश्माचा खून प्रकरणी पोलिसांनी अटक केलेल्या संशयित पती किसन गोसावी याला न्यायालयात हजर केले असता 24 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. संग्राम चौकातील करिश्मा गोसावी हिचा गळा आवळून खून केल्याप्रकरणी पती किसन हा एकटा असे कृत्य करू शकेल असे वाटत नसल्याचा संशय व्यक्त करत या गुन्ह्यात आणखीन कोण सामील होते काय, तिचा खून कोणत्या कारणातून झाला याची चौकशी करण्याची मागणी करत इचलकरंजी परिसर गोसावी समाज विकास मंचने शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांची भेट घेऊन खून प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन दिले. या निवेदनावर राजू माळी, नितीन पडियार, आकाश गोसावी, संजय मकवाने, सुनील जाधव, विशाल माळी, विकी पडियार, विजय पडियार, रवी माळी, जयराज जाधव, अतुल जाधव यांच्यासह गोसावी समाज बांधवांच्या सह्या आहेत. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.